महाराष्ट्र सरकारनं नुकसानीचा सविस्तर अहवाल पाठवल्यानंतर केंद्र सरकारकडून तात्काळ भरीव मदत देणार, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची लोणी इथल्या शेतकरी सहकार मेळाव्यात ग्वाही. शेतकऱ्यांच्या एफ आर पीमधून नाही तर साखर कारखान्याने नफ्यातून शेतकऱ्यांना मदत द्यावी, मदत देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या साखर कारखान्यांवर मुख्यमंत्र्यांचा घणाघात. साखर कारखान्यांनी बहुआयामी व्हावं, साखर कारखान्यांनी इथेनॉल संयंत्रणा मल्टीफीड इथेनॉल संयंत्रात परावर्तित करावं, त्यासाठी कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल, अमित शहा. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते अहिल्यानगर जिल्ह्यात प्रवरानगर डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पासह विविध प्रकल्पांचं उद्घाटन. राज्य सरकारनं अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्तांना मदत करावी तसंच केंद्राच्या मदतीसाठी लवकरात लवकर प्रस्ताव द्यावा, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांची मागणी. बिहारमध्ये विधानसभा निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोग सज्ज असून ठराविक मुदतीत निवडणुका घेणार असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्तांनी केलं स्पष्ट. देशातल्या युवा वर्गाला उद्योगसज्ज कौशल्य आत्मसात करता यावीत यासाठी I I T Bhubaneswar इथं नमो सेमीकंडक्टर प्रयोगशाळा होणार स्थापन. कफ सिरपमुळे काही राज्यांमध्ये झालेल्या बालमृत्यू प्रकरणाची केंद्राकडून गंभीर दखल. आज सर्व राज्यांसोबत केंद्रीय आरोग्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक आयोजित. जागतिक पॅरा ॲथलेटिक अजिंक्यपद स्पर्धेचा दिल्लीत समारोप. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी तीन पदकांची भर घालत भारताची सहा सुवर्ण पदकांसह सर्वाधिक अठरा पदकांची कमाई. आणि कोलंबो इथं होत असलेल्या भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत नाणेफेक जिंकून पाकिस्तानचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय.